नमस्कार, दीपाली या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे सगळे? बरेच असतील ना? आम्ही पण बरे. बघा, आज दुसरा आहे आईचा दिवस. मस्त दुसरी माळ आहे. बघा कशी मस्त पूजा मांडली. काल तर नाही टाकणं झाला, पण 2-3 दिवसात पूजाच आहे. बघा, तुम्हाला दाखवते आमच्या इथं किती छान मस्त अशी मांडली. कशी बघा, सांगा कमेंट करून कशी साधी भोळी मस्त अशी. बघा कशी मस्त अशी आईची पूजा बघा. बॅक कॅमेऱ्यानं दाखवते बघा आईची माझी किती छान आई मस्त. बघा, आज एक दुसरा दिवस, दुसरी माळ, आज झेंडूची माळ घातलेली मस्त. उद्या करायची घालायची भारी अशी. काल पानाची टाकणंच नाही झालं इडो. सांगा, थांबा तुम्हाला दाखवते कसं काय काय. अशी आईची बघा, सांगा कमेंट करून <laughs> अशी दिसती माझी आई. मस्त अशी साडी घातली बघा, गळ्यातले हार ते हे इथं घट असं छान मस्त घट बसवलं आहे बघा इकडं. काल काय गडबडीत झालंच नाही. असं मस्त इकडं बघा पूजा मांडली, असं ठेवलं आहे आपलं साधंच, जेवढं होईल तेवढं आपल्याकडून मस्त असं. हे बघा असं ठेवले बघा. अशी माझी आई किती असं हे केलं, असं नाही एवढं केलं बघा. हे असं मस्त छान आज ह्या वेगळी पद्धतीची साडी घातली बघा. आईचं चेहरा असा खुल्ला आहे. आज दुसरा दिवस मस्त दणदण असं घरात. चला तुम्हाला आमचा नवीन सदस्य दाखवते तुम्हाला परत एक मस्त असा क्यूटसा. थांबा तुम्हाला दाखवते. बबीन ते तिथं बसलेत, त्याला आतमध्ये इथं हे केलं, नाहीतर आईच्या तिथं जाते. हे काढ ते काढ. बबीन ते बसलेत असे मस्त तिकडून. बबीन ते बघतेत बघा. चिरू पिरू बसलाय मस्त त्यांच्या बाजूला आहे आणि बबी तिथं आहे बघा. दिसते का बबी? बबी आताच म्हणत होता पप्पा मी टू. बबी बबी बबी, तू नवीन सदस्याला भेटला का आपल्या? थांबा तुम्हाला दाखवते आमचा नवीन सदस्य मस्त क्यूटसा. अशी मस्त झाडात जाऊन बसली बुलबुल. किती क्यूटशी बसली बघा बुलबुल जाऊन झाडात बघा. अशी दिवाणावर होती. ओ बुलबुल, तुला भूक लागली सोना? भूक लागली माझ्या लाडूला? हो, जेवायला देऊ बुलबुलला. कशी क्यूट बसली बघा, कशी मस्त. बुलबुल, भूक लागली? बबील नाही लागली तुला? लागली लागली तुला? बुलबुलला लागली, खाली पडलेली ती. मग तिथं घेऊन आली इकडं उचलून, लागन जरा बरं बसतं. बघा ना कशी मस्त बसली. बुलबुल, तुला यायचंय कॅमेऱ्यात? बघ बुलबुल, कशावर बसली का सोना तू? झाडावर बसली बघा मस्त जाऊन, अशी क्यूटशी. बघा कशी आवाज देते बघा, क्यूटशी क्यूटशी. बघा कशी आवाज आहे ना. खाऊ देऊ माझ्या बुलबुलला? सोनाला खाऊ देऊ? बबील नाही द्यायचा खाऊ. हा बघा अशी बघती. बबील नाही द्यायचा खाऊ, बुलबुलला द्यायचा आमच्या मस्त. बुलबुल, लाईक करा म्हणा आमच्या चॅनलला, सबस्क्राईब करा म्हणा नवीन असताना तर, सपोर्ट करा म्हणा आम्हाला आमच्या चॅनलला. आवडते का नाही सांगा म्हणा. कशी वाटते आमची आई, आमची देवी कशी वाटते मस्त अशी बघा. है ना बुलबुल? हाय ना बुलबुल? का ग, काय पाहिजे? काय पाहिजे? भूक लागली पाहिजे सोनाला, भूक लागली, भूक लागली. हो, तिला असं उडता येते, थोडं थोडं उडती, जास्त नाही उडत, थोडं थोडं असं इकडं. मग इथं सोप्यावर सोडली, जाऊन बसली तिकडं झाडावर. उतर तू खाली सोना, उतर, सगळ्यांना दाखव दे. थांबा तुम्हाला दाखवते. उतर अशी. हा आली बघा. हा बघा अशी अशी आली बघा, मस्त आली. है आता चेहरा दाखवलाय. बुलबुल, काय पाहिजे ग? भूक लागली, भूक लागली. काय खाती तू? कमेंट करून सांगा म्हणा. बुलबुल छोट असं पिल्लू आहे, काय द्यावा त्याला खायला? असं पिल्लू आहे बघा मस्त, काय द्यावं त्याला खायला सांगा म्हणा कमेंट करून. कसं वाटतं व्हिडिओ सांगा म्हणा. बाय सगळ्यांना.